वळूयात पुढच्या बातमीकडे. तनिषा भिसे यांच्या कुटुंबियांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. पुण्यातील ऑर्किड हॉटेल या ठिकाणी भिसे कुटुंबियांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. तनिषा भिसे यांच्या मृत्यूला दीनानाथ रुग्णालय जबाबदार असल्याचा आरोप देखील करण्यात आलाय, तर मुख्यमंत्र्यांना निवेदन देखील देण्यात आलंय.
ते मुळामध्ये आता आपण आपल्या कायद्यामध्ये याच अधिवेशनात बदल करून पुन्हा काही अधिकार हे धर्मदाय आयुक्तांना दिलेले आहेत. आपल्या लॉ अँड ज्युडिशरी विभागामार्फत आपण त्याची देखरेख देखील करतो. आपला प्रयत्न आहे की संपूर्ण धर्मदाय व्यवस्था ही ऑनलाईन एका प्लॅटफॉर्मवर यावी, जेणेकरून कुठे आपल्याकडे बेड्स आहेत, किती ते अवेलेबल आहेत, ते दिले जात आहेत की नाही, याचं सगळं मॉनिटरिंग आपल्याला करता यावं. आणि याकरता सीएम ऑफिसमध्ये जो आपला मुख्यमंत्री आरोग्य कक्ष आहे तोही याच्याशी आम्ही जोडण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांच्यावर एक दबाव राहायला पाहिजे. आणि मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये याच्यामध्ये एक मोठी सुधारणा आम्ही करू शकू.
मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर कुटुंबियांकडून नेमकी काय प्रतिक्रिया देण्यात आली आहे ती देखील पाहूया.
भिसे कुटुंबियासोबत या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांना आमचं म्हणणं निवेदन लेखी स्वरूपात दिलेले आहे. झालेली सविस्तर घटना त्यांनी संपूर्णपणे ऐकून घेतली. सुशांतची बहीण आणि त्यांच्या परिवारासोबत त्यांनी व्यवस्थित चर्चा केली आणि जे काही घडलं त्यांनी भरपूर वेळ या ठिकाणी दिला आणि संपूर्ण इत्थंभूत माहिती त्यांनी त्या ठिकाणी घेतली आणि भिसे परिवाराला आश्वस्त केलंय की याच्यावर जे कोणी कल्प्रिट असतील, जे कोणी त्या ठिकाणचे व्यवस्थापन असेल त्याच्यावर कडक शासन केलं जाईल आणि प्रत्येक गोष्टी ज्या आहेत त्या न्यायाने केल्या जातील.
झालेला प्रकार हा आम्ही अ, झालेला प्रकार हा त्यांच्या पुढे सगळा आम्ही सादर केला, मांडला. जो आम्हाला काही त्रास झाला तिथे अ, तिथे आम्हाला जे डॉक्टरांनी आम्हाला बराच वेळ आम्हाला थांबून आम्हाला खूप त्रास दिला, त्या पेशंटला खूप अ, त्रास दिला. तिथे आमच्याकडे पैसे असूनही त्यांनी तिथं घेतले नाही आणि त्यांनी तिथं जो हा जो प्रकार घडला आम्ही सगळा अ, सरांसमोर आम्ही मांडलेला आहे. नक्कीच ते आम्हाला न्याय देतील.